माझं नाराजगी म्हणून नाही आहे. आपण बघू शकता की 2019ला जेव्हा महाजनादेश यात्रा होती त्यावेळेस माननीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या महाजनादेश यात्रेमध्ये आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला आणि त्या दिवसापासून पक्षाने आपल्याला जे जे जिम्मेदारी दिली, आधी मी महिला आघाडीची महामंत्री होती, त्यानंतर जिल्हा सचिव होती आणि जे जे आपल्याला जिम्मेदारी पक्षाने दिली प्रामाणिकपणाने आणि इमानदारीने 100% मी त्याच्यावर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सातत्याने केला. आपण बघू शकता त्यानंतर लोकसभा निवडणूक झाली, आता 2024ची विधानसभा निवडणूक झाली, साकोली विधानसभा असेल, पक्षाने जे जिम्मेदारी प्रत्येक वेळेस मला दिली, जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेस असेल, ह्या पूर्ण जिम्मेदारी मी पूर्ण 100% पार पाडल्या. आणि आज जेव्हा माझ्या गावामध्ये पवनीमध्ये सर्वसाधारण महिला हे आरक्षण आलेलं आहे नगर परिषदेला नगराध्यक्ष पदाकरिता आणि मी उमेदवारी मागितली आणि ही उमेदवारी मागत असताना मागची सुद्धा मी नगराध्यक्षपद ही लढवलेली आहे. त्यानंतर मी स्वतः लोकसभा निवडणूक ही 2019ची लढवली आहे. तर माझा हा लढण्याचा उद्देश हाच की सक्षम महिला हा पुढे आल्या पाहिजे. लोकसभा लढण्याचा मागचा उद्देश होता की महिला सुद्धा लोकसभा लढू शकतात, आपल्या क्षेत्रातील महिला राजकारणात आल्या पाहिजे, विधानसभा लोकसभेमध्ये जास्तीत जास्त महिला पोहोचल्या पाहिजे. आज मी सुरुवात केली, पुढे चालून दुसऱ्या महिला त्याच्यामध्ये तयारी करू शकतात. आणि एवढा प्रवास माझा हा करत असताना आज पवनीमध्ये नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलासाठी जेव्हा आलं तर मी पक्षाकडे नगराध्यक्षपदाची उमेदवारी ही मागितली. आणि जेव्हा मला असं लक्षात आलं की ही उमेदवारी मला नाही देण्यात येत आहे आणि माझं उद्देश मला महामंडळ किंवा महिला आयोगाचं सदस्य हे पदाची मला अपेक्षा नाही आहे. मला माझ्या गावातील लोकांसाठी, माझ्या या पवनी शहरासाठी किंवा ज्या क्षेत्रात मी राहते त्या क्षेत्रासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी माझं जे स्वप्न आहे की मला काहीतरी करायचं आहे माझ्या लोकांच्या, माझ्या गावाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी. मग ते आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला विकासाची गंगा वाहून न्यायची आहे, तर आपण काहीतरी पद आपल्याकडे जोपर्यंत येणार नाही, जसं नगराध्यक्ष आहे तोपर्यंत मी हे करू शकणार नाही. म्हणून माझ्या लोकांसाठी मला लढायचं आहे आणि लढणं हीच माझी नेहमी भूमिका राहिलेली आहे. म्हणून पक्षाने जेव्हा मला लक्षात आलं की मला ही उमेदवारी नाही मिळू शकत आहे, म्हणून मी माझ्या सर्व जे भाजपचं माझं सदस्यपद होतं त्याचा राजीनामा दिला. मी नाराजगी त्याला म्हणू शकत नाही, कारण होऊ शकते त्यांना वाटलं असेल की मी या पदासाठी योग्य नाही, पण जनमत, माझ्या गावातल्या जनतेचं जे मत आहे हे मला माहीत आहे. कारण गावामध्ये आम्ही राहतो, गावातल्या लोकांमध्ये रोज उठतो बसतो मिसळतो आम्ही, त्याच्यामुळे लोकांचं काय मत आहे, जनमत काय हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून जनतेसाठी, लोकांसाठी आणि माझ्या पवनीसाठी मला हा निर्णय घ्यावा लागला. आज खूप जड अंतःकरणाने मला निर्णय घ्यावा लागला. भाजप हा माझा परिवार, पूर्ण जिल्ह्यातून मला खूप प्रेम तिथून मिळालेलं आहे, पण हे प्रेम खूप म्हणजे मी त्याचं म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही, पण खूप जड अंतःकरणाने आणि खूप कठीण होत होतं मला हा राजीनामा देताना, पण मला मजबूर करण्यात आलं, मला पर्याय नव्हता इथून राजीनामा देण्याशिवाय.